जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल गेडाम आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजची जी माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे नागपूर मिहान ह्या ठिकाणची. आता जे बरेच मला सकाळपासून 50 ते 60 कॉल आले का सर आम्ही नागपूर मिहान या ठिकाणी भरतीसाठी निघायचं का, तारीख आतापर्यंत आलेली नाही आहे. मित्रांनो, कारण की 1/3/2024 रोजी रात्री 12 वाजता त्यांनी टायमिंग दिला होता मेल पाठवण्यासाठी आणि तितका त्यांना चेक करण्यासाठी बॅचेस पाडण्यासाठी तितका कालावधी लागतो. आज जवळपास 2/3/2024 आज तारीख आहे आणि आता रात्रीची वेळ आहे. त्यांनी तो शेड्यूल पाठवलेला आहे, तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाणार. तरी तुम्हाला मी कशा पद्धतीने त्यांनी ज्या बॅच पाडलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. बॅच म्हणजे अशी, जे काही महिला उमेदवार आहे 21/2/2024 रोजी जितक्या काही महिला उमेदवार आहे त्यांनी सकाळी 6 वाजता यायचं आहे आणि त्या ठिकाणी 22/2/2024 जितके काही महिला उमेदवार आहे त्यांनी दुपारी 3च्या नंतर यायचं, 3 वाजताच यायचं आहे. आणि 21 ते 25 जितके काही गैरहजर महिला इच्छुक उमेदवार आहे त्यांनी त्या 3 वाजता यायचं. अशा दोन पद्धतीनं बॅचेस पाडलेले आहेत. त्यामध्ये सकाळी तुमची 6 वाजून 45 मिनिटांनी पहिली बॅच होणार महिलांची आणि दुसरी बॅच होणार आहे 10 वाजून 45 मिनिटांनी. अशा दोन बॅच होणार आहे. आणि पुरुषाचं पण ते तसंच आहे. 21/2/2024 रोजी सर्व पुरुष उमेदवारांना सकाळी 6 वाजता त्या ठिकाणी यायचं आहे आणि 22/2/2024च्या सर्व उमेदवारांना 3 वाजता यायचं आहे आणि 21 ते 25 गैरहजर उमेदवारांना तुम्हाला 3 वाजता यायचं आहे. या पद्धतीनं आपल्या बॅचेस पाडलेल्या आहेत. तुम्हाला 3 वाजून 30 मिनिटांनी आणि एक 5 वाजून 30 मिनिटांनी अशा दोन बॅचेस पाडल्या आहेत दुपारच्या. आता त्यामध्ये तुम्हाला येताना सोबत काय घेऊन यायचं आहे हे सांगितलं होतं. त्यामध्ये एक हॉल तिकीट आणि एक पात्र प्रमाणपत्र, जे पात्र हॉल तिकीट आणि एक I card, तुमचं जे समजा हॉल तिकीट आहे जे पेपरच्या वेळेस आणलं होतं ते मागितलं आहे. कारण की आता बऱ्याच उमेदवारांचं जे समजा महिला असो किंवा पुरुष असो त्यांचं जे पात्र प्रमाणपत्र आहे त्या ठिकाणी फिजिकलच्या वेळेस जमा केलेलं आहे आणि हे पण हॉल तिकीट बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नाही आहे. त्याची काही चिंता करू नका, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत आहे नाही हे मला माहीत आहे. कारण की हॉल तिकीट आता आपण काढू शकत नाही, कारण की ते साईडच ओपन होत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण की मागच्या वेळी जितके काही तुमचे हाल झाले होते असे पुन्हा हाल होता कामा नये, कारण की खाण्यापिण्याची व्यवस्था ही आपल्यालाच करावं लागेल. तुम्ही सोबत दुरून दुरून येता, पण त्या ठिकाणी तुम्हाला नागपूर मिहान या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे दूर दूरपर्यंत दुकान दिसणार नाही, काहीच आहे नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतः खाण्याच्या वस्तू न्यावं लागेल.
आता यामध्ये तुम्हाला म्हटलं तुम्ही महत्त्वाची बातमी सांगतो, महत्त्वाची माहिती सांगतो, बातमी नाही माहिती. त्यामध्ये मागच्या वेळेस मी आता महाराष्ट्रातून जवळपास बऱ्याच विद्यार्थ्यांचे आतापर्यंत जेवढे काही मी व्हिडिओ बनवले तेवढ्यावर कॉल आले, तर मी त्यांना विचारलं का तुमचे मागचे जे मार्क आहे ते किती आहे का सर, मेल करू का नाही करू, तुमचे मागचे मार्क विचारले. कोणत्याही विद्यार्थ्याने मार्क मला सांगितलेले नाही आहे, कारण सर म्हणे आम्हाला मार्क माहीतच नाही, त्यांनी सांगितलेसुद्धा नाही. असं होता कामा नाही. त्यामध्ये आता त्या ठिकाणी बॅचला, आता पहिली बॅच असो दुसरी बॅच असो, त्या ठिकाणी गेल्याबरोबर त्या सरांना विनंती करायची, जे वन विभागाचे जे अधिकारी असतात, का सर मागच्या वेळेस आम्हाला टाईम माहीत पडला नव्हता, तर आम्हाला या ठिकाणी टाईम माहीत पडावा यासाठी आम्ही तुम्ही जसा स्टार्ट केला फिनिश करून आल्यानंतर तुमचा नाव त्या ठिकाणी, तुमचा FOG number, तुमची जे काही कॅटेगरी असेल ते आणि तुमचा टायमिंग त्या ठिकाणी असला पाहिजे आणि तुमचा सिरियल नंबर त्या ठिकाणी असला पाहिजे, त्या ठिकाणी तरच तुम्ही साईन करायची. कारण की मी सुद्धा पुण्यावरून भरतीत देऊन आलो, याच पद्धतीनं मी त्या ठिकाणी त्याच अधिकाऱ्यांनी विचारलं होतं मला, तुला बाबा काही आक्षेप आहे का? मी म्हटलं तर सर मला नाही आहे, ह्या टाईम माझा बरोबर आहे, त्याच ठिकाणी तरच मी साईन केली. तुम्हाला जर काही आक्षेप असेल तर तुम्ही साईडला तक्रार निवारण केंद्र असते, त्या ठिकाणी तुम्ही आक्षेप म्हणजे तक्रार करू शकता, लेखी म्हणा का कशी म्हणा, पण या ठिकाणी असं तुम्ही होऊ देऊ नका. त्या ठिकाणी आता मागच्या वेळेस मी जेव्हा 4 दिवसापासून ह्या गोष्टीसाठी मी भांडलो का तुम्हाला पुन्हा चाचणी पुन्हा धावण्यासाठी, कारण की तुमचं बा खूप सारं नुकसान झालं आणि तुम्हाला या नुकसान भरपाईसाठी ह्या 4 ते 5 दिवस मला सातत्यानं भांडावं लागलं, तर ही गोष्ट तुमच्या लक्षात असायला पाहिजे. कारण की तुम्हाला त्या ठिकाणी जे तुम्हाला तुमच्या डोळ्यांना योग्य वाटत असेल तेच करायचं. त्यामध्ये महिला उमेदवार असो किंवा पुरुष उमेदवार असो, त्या ठिकाणी तुमचा टाईम वाचवण्यासाठी हे महत्त्वाचे म्हणजे ते वॉच. कारण की जर त्या ठिकाणी त्यांना विनंती करायची वॉच लावू देण्यासाठी, कारण की वॉच यासाठी लावा लागते, तुम्ही जर समजा 10-15 सेकंद तुम्हाला बाकी असले, तुमची फिनिश लाईन असली, तर त्या ठिकाणी तुम्ही 2 सेकंद जरी कव्हर केले, का रे बाबा एखादा 12च्या वर टाईम जाताना, 13च्या वर टाईम जाताना किंवा 17च्या वर टाईम जाताना, 16 18च्या वर टाईम जाताना, ह्या ठिकाणी तुमची वॉच जे आहे ते काम करते 2 सेकंदाचं, 1 सेकंदाचं, 5 सेकंदाचं. या ठिकाणी जर समजा तुमचे तेवढे सेकंदामध्ये जर तुम्हाला तुमचे 10 मार्क प्लस होत असेल तर तुमचा खूप मोठा फायदा आहे. नाहीतर हे जर तुम्हाला वॉच लावू दिली नाही तर तुमचं खूप सारं नुकसान होते, कारण की तुमचा टाईम तुम्हाला माहीत पडत नाही. तुम्ही म्हणजे एकदम धावणं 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 धावणं, कारण की यामध्ये तुमचा टाईम आले टायमिंग समजणार नाही, मी कधी आली काय आली, मी फिनिश कधी करायची, फास्ट करायची, स्लो करायची, ह्या गोष्टी तुम्हाला समजत नाही. तुमच्याकडे जर वॉच असली तर ह्या सर्व गोष्टी संपते, तुमचं बिलकुल नुकसान होणार नाही, फायदाच होणार. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्या ठिकाणी बसण्याच्याच पहिलेच, समजा धावण्याच्याच पहिले ह्या गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजे. नंतर काही होणार नाही, त्या ठिकाणी रश होणार, गर्दी होणार, जा जा घराकडे असं असं होणार. ह्या गोष्टी तुमच्यासोबत घडल्या आहे ऑलरेडी आणि ह्या पुन्हा घडता कामा नये. म्हणून तुम्ही धाव चाचणी सुरू करण्याच्याच पहिले, धाव चाचणी सुरू करण्याच्याच पहिले आणि वॉच आणि हे जे तुम्ही म्हटलं होतं, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं का जे साईन करायची आहे त्या ठिकाणी तुमचा टाईम तुम्हाला माहीत पडला पाहिजे. ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे, पुन्हा असं होता कामा नये, तुमचं नुकसान होऊ नये, हेच माझी अपेक्षा आहे, माझी विनंती आहे. त्या सरांना पण माझ्याकडून विनंती करतो मी. पण आता तुम्ही जागरूक आहे, युवा आहे, तुम्हाला आपल्याला संविधानाने दिलेला आहे तो अधिकारसुद्धा आहे, तो आपण हक्क त्या ठिकाणी दाखवायचाच आपलावाला. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओ लवकरात लवकर जितका शेअर करणं होत असेल तितका शेअर करा. बरेच विद्यार्थी बाहेर जिल्ह्यातून आलेले आहे, निघत आहे का त्यांना त्यांचा शेड्यूल माहीत नाही, तर त्यांना त्यांचं शेड्यूल माहीत पडलं पाहिजे. याकरिता तुम्ही जितका जास्त स्टेटसद्वारे काही कशाच्याद्वारे तुम्ही जितका जास्त शेअर करणं होत असेल तर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरत नका जाऊ. बेल आयकॉन नक्की सिलेक्ट करा आणि सबस्क्राईब करत जा. अशीच माहिती नवीन नवीन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.